या या पाहुणे, काय सांगता तुम्हाला? अहो मी सांगतो, अहो गवती चहा प्यायचा, ह्या नेहमी प्यायचा. आमची आई सुद्धा म्हणती गवती चहा प्यायल्याने आरोग्याचे भरपूर फायदे मिळतात. आ गया मेरा चाय पीने, रोज आते हैं मेरा चाय पीते हैं, मेरे को नहीं पूछते हैं. कलम वाली भाई कहती थी चाय पियो चाय पियो, कोई नहीं सुना, मैं सुना आता कुछ तो अच्छा पी के जा रहा हूँ. अरे मैंने पांचवी पढ़ा था गवती चाय के फायदे. हाँ कौन सुना?
भाई और बहनों, मैंने कहा था हमारा जो किशोर दादा है वो बहुत अच्छा चाय बनाते हैं. मैं भी कभी कभी चाय बनाता था, इसलिए जो गौती चाय मैंने किशोर दा की पी है बहुत अच्छी है.
जगात भारी आम्ही कोल्हापुरी अशी ओळख असणाऱ्या कोल्हापुरला कलापुर देखील म्हटलं जातं, कारण कोल्हापूरच्या मातीनं चित्रपटसृष्टीला अनेक दिग्गज कलाकार दिले. याच कोल्हापुरात आता एका चहा विक्रेत्याने आपल्या आवाजाच्या कलेतून कोल्हापूरकरांना चांगलीच भुरळ घातली आहे. त्यामुळे सिने कलाकार आणि राजकीय नेत्यांच्या आवाजात चहा विक्री करणारा कोल्हापूरचा गवती चहावाला चांगलाच चर्चेत आलाय. कोल्हापूरच्या खासबाग मैदान बस स्टॉप परिसरातून जाताना तुमच्या कानावर जर एखाद्या मराठी बॉलिवूड अभिनेत्याचा किंवा राजकीय नेत्यांचा आवाज कानावर पडला तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही, कारण हा आवाज आहे किशोर साळोखे यांचा, जे आपल्या अफलातून मिमिक्रीने संपूर्ण कोल्हापुरात प्रसिद्ध झाले आहे. खासबाग मैदान परिसरातील त्यांचा चहाचा छोटासा व्यवसाय हा आता केवळ चहापुरता मर्यादित राहिलेला नाही, तर त्यांच्या अनोख्या कलेमुळे तो मनोरंजनाचा एक कट्टाच बनलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शरद पवार, रामदास आठवले, आदित्य ठाकरे अशा राजकीय नेत्यांसह दादा कोंडके, निळू फुले, मकरंद अनासपुरे, नाना पाटेकर अशा सिने कलाकारांचा हुबेहूब आवाज तो काढतोय. शिवाय प्राणी पक्ष्यांचा देखील आवाज काढतोय. त्यामुळे त्यांची ही मिमिक्री पाहत कोल्हापूरकर चहाची तलब भागवत आहे. किशोर साळोखे यांच्या या कलेमुळे त्यांची चहाची गाडी आता फक्त चहासाठी नाही तर एक मनोरंजनाचं केंद्र बनली असल्याने किशोर दादांच्या गाडीवर चहा पिणं म्हणजे थिएटरचा आनंद घेण्यासारखा आहे.
नमस्कार. मी महाराष्ट्राच्या सगळ्या लोकांना सांगू इच्छितो की आपल्या कोल्हापूरमध्ये हा किशोरदाचा गवती चहा तुम्ही खरोखर पिऊन पहा. मी सुद्धा पिऊन पाहिला आहे. अत्यंत अत्यंत योग्य आणि आरोग्याच्या इच्छा हा आपल्या किशोरदासाच्या गवती चहा एकदा नक्की पिऊन पहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी तुम्हाला सांगतो की मी आता सगळ्यांना सांगितलेलं आहे, सगळ्यांना नागरिकांना सांगितलेलं आहे की आपल्या किशोरदादा गवती चहा तो अतिशय उत्तम प्रमाणे बनवतो आणि या चहामध्ये ते गवती चहा टाकतात आणि गवती चहा टाकल्यामुळे त्याला एक वेगळा स्वाद होतो आणि आरोग्यात असल्यामुळे सगळ्यांनी येऊ चहा घ्यावा. मी सुद्धा तुम्हाला नम्र विनंती करतो. जय भीम, जय भीम, जय संविधान.
अध्यक्ष महोदय, मी पहिल्यापासून सांगत आलो अध्यक्ष महोदय की तुम्ही चांगलं खावा, चांगलं राहा, तसंच आपल्या किशोरदाचा गवती चहा प्या. हे आरोग्य द्यायच्या आपल्याला कुठं मिळणार नाही, फक्त आपल्या कोल्हापूरमध्ये शाहू मैदान परिसरात इथेच गवती चहा मिळणार अध्यक्ष महोदय. आणि मी सांगतो, ह्यो चहा प्यायला मी पुन्हा येणार, मी पुन्हा येणार आणि पुन्हा येणार.
अरे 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 अरे, दादा दादा यात तुम्हाला असा चहा पाजवणार आहे गवती चहा. एकदा प्यायचा आणि मला सांगायचं. अहो चहामध्ये एवढे गुणकारी असतात, आज मला माहीत झालं, उद्या तुम्हाला माहीत होईल, उद्या समजा गावाला माहीत होईल. आम्ही सुद्धा सांगितलंय, रातच्याला, सकाळच्याला, दुपारच्याला आमच्या वाड्यावर नुसता गवती चहा द्यायचा. आरा.
आता महाराष्ट्रामध्ये जे वेगवेगळे निरनिराळे चहा निघालेले आहेत, आमच्या मुंबईमध्ये सुद्धा हा निरनिराळे चहा निघालेले आहेत आणि भरपूर चहामध्ये आता मी तुम्हाला सांगतो, हा किशोरदाचा गवती चहा मी पिलेला आहे. अतिशय उत्तम असा चहा मी कोल्हापूरला आल्यानंतर पिलेला आहे. हा मला खूप आवडलेला आहे आणि मी सुद्धा मुंबईमध्ये असे काहीतरी गवती चहा करण्याचा हा आणि कुणातरी सांगण्याचा आणि पिण्याचा प्रयत्न करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. ए गंगे, तू चहा पिती का मी पिऊ? तुला मी परवा सांगितलं होतं किशोरदा आपला गवती चहा चांगला बनवतो म्हणून, तू आली का नाही? आता मी एकटा चहा घेतो, तू बस आता.
आओ, मैं छोटा सा प्यारा सा नन्ना सा बच्चा हूँ, क्राइम मास्टर गोगो, आख्या निकाल के गोट्या खेलूंगा गोट्या. मैं भी गौती चा पिया था, आज भी पीऊंगा, कल भी पिया था, परसों भी पीऊंगा. आओ.
नाव किशोर साळोखे. गेली एक आठ वर्ष आली आम्ही ह्या चहाचा व्यवसाय करतो. अ, पूर्वी आमचं सोनारकाम होतं, ते लहानपणापासून करत होतो, त्यामुळे बसून बसून ती शारीरिक व्याधी वाढत गेल्या आणि काही दिवसांनी अपंगत्व आलं आणि डॉक्टरांनी सल्ला दिला की तुम्ही हे काम बंद करून हालचालीच काम बघितलं पाहिजे, तर तुमच्या व्याधी थोड्या कमी होतील. आणि तेव्हापासून आज जवळजवळ आठ वर्ष आली आम्ही हा गवती चहा आम्ही अ, विकतो. आणि गवती चहा म्हणजे एवढा आता प्रसिद्ध झालेला आहे गवती चहा, हा खूप मग लोकांना आवडतो आणि लोकंसुद्धा सांगतात की तुमचा चहा चांगला असतो. आणि चहाबरोबर आम्ही आवाजसुद्धा काढून त्यांचं entertainment करतो, मनोरंजन करतो की विविध आवाज काढून त्यांना चहा देतो आणि त्यांनासुद्धा ते बरं वाटतं. असं आपलं चहा ह्या टपरीचं वेगळं पण आहे की आवाजामध्ये चहा देणारा चहावाला.
आणि तुम्हाला सांगतो, मी लहानपणापासून हे वेगवेगळे छोटे छोटे आवाज काढत होतो आणि मग नंतर नंतर आवाज काढून लोकांना ते आवडू लागले. मी एक परफेक्ट आवाज काढू शकतो हे मला समजलं आणि मी आज मी सगळ्यांना आवाज काढून हे चहा विक्री करतो आणि लोकांना सुद्धा आवडतो आणि लोकसुद्धा आवाज नेहमी ऐकण्यासाठी येतात आणि कधी कधी सारखं मला हे करतात, आग्रह करतात की तुम्ही ही आवाज काढा, ती आवाज काढा. आम्ही त्यांची फरमाईश पूर्ण करतो आणि त्यांचा आवाज काढून मी मनोरंजन करतो.